श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एकोणीसावा. नावाड्यांची त्रिस्थळी यात्रा, श्री क्षेत्र औदुंबर महात्म्य. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, हे योगेश्वर, तुमचा जय जयकार असो. तुम्ही भक्तांना भवसागरातून तारून नेणारे आहात. मी अज्ञानरूपी काळोख्या रात्री मदोन्मत्त प होऊन झोपलो होतो. तुम्ही मला गुरुचरित्ररूपी अमृत पाजून निजकृपेने ज्ञानरूपी सूर्याच्या प्रकाशात जागृत आणविल. आता पुढील कथा सांगा. सिद्ध म्हणाले, कृष्णा पंचगंगा संगमावर अमरेश्वराच्या निकट असलेल्या औदुंबर वृक्षाखाली श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी वास्तव्य केले होते. तेव्हा नामधारक म्हणाले, महाराज, पवित्र मानण्यात आलेले अश्वत्थादी अनेक वृक्ष आहेत, तरीही श्रीगुरूंनी औदुंबरावरच का प्रीती केली? सिद्ध म्हणाले, पूर्वी नरसिंह अवतारात भगवान विष्णूंनी आपल्या नखाखाली हिरण्यकश्यपाचे पोट फाडून त्याचा वध केला. त्या दैत्यराजाच्या पोटात काळकूट विष असल्याने त्याच्या हाताच्या बोटांनी व नख्यांनी आग होऊ लागली. त्यानंतर उपचार म्हणून लक्ष्मीने औदुंबराची फळे आणली. नरसिंहांनी त्या फळांमध्ये आपली नखे रोवली. तेव्हा कुठे तो दाह शमला आणि त्यायोगे त्यांचा अनिवार्य क्रोधही कमी झाला. शांत झाल्यावर नरसिंह व लक्ष्मी यांनी औदुंबर वृक्षाला प्रसन्न मुद्रेने वर दिला. ती दोघे म्हणाली, औदुंबरा, तुम्ही नेहमी फळे देतील. लोक तुला कल्पवृक्ष म्हणतील. जे तुला पूज्य मानून तुझी भक्तिभावाने सेवा करील ते पापमुक्त होतील. त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझ्या सेवेने अपत्यहीन स्त्रीला अपत्य होईल आणि गरिबाचे दैन्य जाईल. नदीकाठी तुझ्या छायेत स्नान केल्याने गंगा स्नानाचे पुण्य लाभेल. तुझ्या छायेत बसून जपादी अनुष्ठाने केल्याने अनंतपट फलप्राप्ती होईल. तुझी सेवा करणारा व्याधीमुक्त होईल, आरोग्य संपन्न होईल. त्याचे ब्रह्महत्यादी महादोष नष्ट होतील. त्याच्या सर्व कल्पना फलद्रूप होतील. मी देवी लक्ष्मीसहित तुझ्या सानिध्य नित्यवास करील. श्री गुरु नरसिंह मंत्राचा नित्य जप करत असत. त्या जपाने उग्रता येऊ नये, शांती राहावी म्हणून ते औदुंबराखाली वास करत असत. श्री गुरु नरसिंह सरस्वती औदुंबराचे महात्म्य जाणून होते, म्हणून त्यांना त्याची आवड होती. असो, अमरेश्वरा सन्निहित चौसष्ट योगिनी वास करत असत, ते मी तुम्हाला आधीच सांगितले आहे. या योगिनी रोज मध्यान्ह समय स्त्रीरूपाने श्री गुरुपाशी येऊन त्यांना वंदन करत असत व त्यांना आदराने आपल्या स्थानी नेत असत. तिथे त्यांची षोडोपचारे पूजा करून त्यांना प्रेमाने भोजन देत असत. त्यानंतर श्रीगुरु पुन्हा औदुंबरापाशी येत असत. एके दिवशी एका ब्राह्मणाच्या मनात त्यांच्याविषयी जिज्ञासा उत्पन्न झाली. ते विचार करू लागले, हे यती या अरण्यात एकांतात राहतात आणि भिक्षेसाठी गावातही येताना दिसत नाहीत, मग ते उदरनिर्वाह कसा करतात?
इतर वेळी काय करतात हे जाणून घेण्यासाठी त्यांच्यावर पाळत ठेवण्यासाठी एखादा मनुष्य नेमला पाहिजे. मग त्या दिवशी श्रीगुरूंवर लक्ष ठेवण्यासाठी ते स्वतः संगमावर गेले. त्यावेळी त्यांना श्रीगुरूचे इतके भयंकर रूप दिसले की भयभीत होऊन ते पळूनच गेले. त्या दिवशी मध्यान्ह समयी एक नावाडी आपल्या शेताची राखण करत असताना त्याने एका अनि अभिनव दृश्य पाहिले. चौसष्ट योगिनी नेहमीप्रमाणे श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आल्या आणि त्यांना घेऊन नदीच्या प्रवाहात शिरल्या. त्यावेळी प्रवाह दुभंगला आणि त्या सर्वांनी आत प्रवेश करताच पूर्ववत झाला. काही वेळाने श्रीगुरु प्रवाहातून एकटेच बाहेर आले आणि औदुम औदुंबरापाशी गेले. ते पाहून त्या नावाड्याला मोठे नवल वाटले. ते स्वतःशीच म्हणाले, हे यतीश्वर, कोणीतरी अवतारी महात्मे असले पाहिजे, म्हणूनच या देवकन्या यांची पूजा करतात. मग त्यांच्याही मनात श्रीगुरूंविषयी जाणून घेण्याची इच्छा उत्पन्न झाली. दुसऱ्या दिवशी मध्यान्ह चौसष्ट योगिनी श्रीगुरूंच्या दर्शनास आल्या होत्या. त्यांनी श्रीगुरूला ओवाळले, वंदन केले. त्यांना बरोबर घेऊन नदीच्या प्रवाहात प्रवेशल्या. तेव्हा ते नावाडीही त्यांच्या मागोमाग आत शिरले. दुभंगलेल्या जलप्रवाहात पूर्ववत झाला आणि का आश्चर्य काय, नावाड्यांना तेथे देवराज इंद्राच्या अमरावतीसारखे अतिशय मनोहर असे नगर दिसले. वर्णनातील अशा त्या नगरात रत्नखचित गोपुरे होती. श्रीगुरूंचे आगमन होताच तेथील सर्व लोक आरती घेऊन त्यांच्या स्वागतासाठी आले. त्यांनी त्यांना एक दिव्य मंदिरात नेले. तिथे रत्नखचित सिंहासनावर बसून त्यांची षोडशोपचारे पूजा केली. त्यांना षडसान्न पक्वान्नाचे भोजन दिले. तेवढ्यात श्रीगुरूंनी त्या नावाड्याकडे लक्ष गेले. ते त्यांना म्हणाले, तुम्ही इथे का आलात? तेव्हा ते त्यांना सन्मुख गेले आणि हात जोडून विनम्रतेने म्हणाले, स्वामी, मी सहभावाने तुमच्या दर्शनासाठी आलो आहो. तुम्ही साक्षात अमरेश्वर आहात. तुम्हीच दत्तात्रेय गुरुमूर्ती आहात आणि आमच्यासारख्या पददलितांना उद्धार करण्यासाठीच या भूमीवर अवतरला आहात. तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो आहे. तुमची माझ्यावर कृपादृष्टी राहो हीच तुमच्या पावनचरणी माझी प्रार्थना आहे. ती स्तुती ऐकून कोमल हृदय श्री गुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना वरदान दिले. म्हणाले, आता तुमचे दैन्य गेले असे समजा. तुम्ही जी जी इच्छा कराल ती पूर्ण होईल. तुम्ही भाग्यवश इथे आलात. इथे भक्तीचा सुखसोहळा पाहिलात, पण त्याची कुठेही वाच्यता करू नका. याचा गौप्यस्फोट केल्यास तुम्हाला मृत्यू येईल. हे ऐकून नावाडी म्हणाले, स्वामी, तुम्ही निजकृपेने मला इथे येऊन दिलेत, ते सर्व अलौकिक दाखवलेत, म्हणून आजपासून तुम्हीच माझे मालक आहात आणि मी कधीही तुमच्या आज्ञेबाहेर जाणार नाही. ते ऐकून श्रीगुरूंना मोठे समाधान वाटले. त्यांना समवेत घेऊन ते संगमावर औदुंबरापाशी आले. त्यांचा निरोप घेऊन तेही आपल्या शेताकडे निघाले. मार्गाने जात असताना त्यांना गुप्तधन सापडले. त्या धनाने त्याचे दारिद्र्य नाहीसे झाले. अशा प्रकारे त्यांना श्रीगुरूच्या आशीर्वादाने तात्काळ प्रचिती आली. त्यांची मुलेबाळे सुखी झाली. नावाड्याची श्रीगुरूंना चरणी निष्ठा जडली ती कायमची. ते आणि त्याच्या पत्नी श्रीगुरूंची अखंड सेवा करू लागली. काही काळ लोटला. माघ मासात पौर्णिमेच्या दिवशी ते नावाडी नित्यप्रमाणे श्रीगुरूंच्या सेवेत रममाण होते.
ते सहज म्हणाले, स्वामी, माघ मासात प्रयाग स्नान करणे खूपच पुण्यप्रद मानले जाते. काशीचे महात्म्यही खूप थोर आहे असे म्हणतात. मी अडाणी आहे, ज्ञातिहीन आहे. मी पुण्यक्षेत्रे मला कशी पाहता येणार? मला तिथे कोण नेणार? ते ऐकून श्रीगुरूंना त्याचा कळवळा आला. ते म्हणाले, हे सद्भक्त, कृष्णा पंचगंगाचा संगम असलेले हे स्थानच प्रयागतीर्थ आहे आणि अमरेश्वराचे वास्तव्य असलेले नगर दुसरे काशीक्षेत्रच आहे. कोल्हापुराला दक्षिण गया म्हणतात. त्यांना उत्तरेकडील काशी गया प्रयाग क्षेत्रे जाता येत नाही. त्यांनी या त्रिस्थळाची यात्रा करावी, म्हणजे तोच पुण्यलाभ होतो. पण तुम्हाला ती क्षेत्रे प्रत्यक्षात पाहायची आहेत ना? मग चला माझ्याबरोबर. ती सकाळची वेळ होती. श्रीगुरू व्याघ्रचर्मावर बसले होते. त्यांनी नावाड्याला मागे बसण्यास सांगितले व म्हणाले, मला नीट धर, घट्ट धरून ठेव. ते तसे बसताच श्रीगुरूंनी आपल्या अचिंत्य योगशक्तीने त्यांना क्षणार्धात प्रयाग क्षेत्री नेले. तेथील संगमावर स्नान करून मध्यान्हसमयी ते काशीक्षेत्री आले. तिथे गंगेत स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेतले. सायंकाळी गयाक्षेत्री स्नान व दर्शन करून सूर्यास्ताच्या सुमारास ते मुक्कामी परत आले. त्या नावाड्याचे भाग्य खूप थोर. त्यांना गुरुकृपेचा प्रसाद लाभला. एका दिवसात तीन पुण्यक्षेत्राची यात्रा घडल्या. औदुंबरस्थळी श्रीगुरूची कीर्ती पसरली तेव्हा त्यांनी अन्यत्र जाण्याचे ठरवले. अमरेश्वराचा निरोप घेऊन ते निघाले. तेव्हा चौसष्ट योगिनींना अतिशय दुःख झाले. त्या म्हणाल्या, स्वामी, आम्हाला टाकून पुढे कुठे जाता? आमचे दर्शन सुख हिरावून घेऊ नका. तुम्ही भक्तवत्सल आहात. आमच्यावर कृपा करा. श्रीगुरूंनी त्यांचे सांत्वन केले आणि म्हणाले, यागिनींनो, मी पूर्वेकडे जाणार आहे. तथापि लौकिकार्थ इथे जात असलो तरी सूक्ष्मरूपाने निरंतर इथेच राहणार आहे. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. त्यामध्ये मी देवी अन्नपूर्णांना ठेवून जात आहे. तुम्ही इथेच राहा. हे स्थान गुरुस्थळ म्हणून प्रख्यात होईल. भाविक लोक इथे येतील. ते आमच्या पादुकांची, या औदुंबराची व तुमची पूजा करतील. त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. इथे येणाऱ्या माझ्या भक्तांना तुम्ही सहाय्य करा. इथे असलेल्या अन्नपूर्णा देवीची नित्य आराधना केल्याने चारही पुरुषार्थ साध्य होतील. इथे पापविनाशी तीर्थ, काम्यतीर्थ आणि सिद्धवरद तीर्थ आहेत. त्या तीर्थामध्ये सात वेळा स्नान केल्याने ब्रह्महत्यादी महापातके नष्ट होतील. एखादी संततीहीन स्त्री साठ वर्षांनी असली तरी तिला शतायुषी पुत्र होतील. चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, संक्रांत, सोमवती अमावस्या आणि व्यतिपातादी पर्वणी काळात तिथे स्नान केल्याने स्वर्गातील मंदाकिनीच्या तीरी सालंकृत सहस्र कपिला गायीचे ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य मिळेल. इथे एका ब्राह्मणाला भोजन दिल्याने कोटी ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य लाभेल. इथे औदुंबराखाली जप किंवा होम केल्याने कोटीपळ पट फळ मिळेल. एखादा रुद्र जप व मानसपूजा केल्याने, अतिरुद्र केल्याने फळ मिळेल. औदुंबराला मंदगतीने प्रदक्षिणा घातल्यास प्रत्येक पावलागणिक वाजपेय यज्ञ केल्याचे पुण्य मिळेल. लक्ष प्रदक्षिणा घातल्यास कुष्ठरोगाचे निवारण होतील, देहकांती उजळेल. प्रदक्षिणा घालणाऱ्याचे दोन चार प्रदक्षिणा घातल्यास नमस्कार करावा. श्रीगुरूंनी चौसष्ट योगिनींना औदुंबर क्षेत्राचे महात्म्य सांगितले. मग त्याचा निरोप घेऊन ते भीमातीरी वसलेल्या गाणगापुरास गेले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.